हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? कविता's किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर की आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली अगदी साधी सोपी अशी रेसिपी दोडक्याची भाजी आणि त्यात आपण मठाची डाळ घातलेली आहे. तर बघू शकता आपली भाजी खूप सुंदर झालेली आणि चवीला पण तशीच भन्नाट आलेली आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे सुरुवातीला मी दोडके छान कट करून घेतलेले आणि इथे डाळ वीस मिनटं भिजत ठेवलेली होती मठाची डाळ. तुम्ही कुठलीही डाळ टाकू शकता, तुम्हाला जी आवडेल ती. तर आता आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. तर इथे मी कढई घेतली आहे आणि कढईमध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. तर कढई मी थोडीशी गरम होऊ देते, म्हणजे आपलं तेल टाकल्यावर छान अशी फोडणी तयार होईल. तर आता इथे सुरुवातीला मी तेल घालून घेते कढईमध्ये. तर मित्रमैत्रिणींनो, माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर आता बघू शकता इथे मी तेल थोडं गरम झालं आहे आणि इथे दोन तीन लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. तर आता आपण ते पण फोडणीमध्ये घालून घेणार आहोत. आणि इथे आता आपण लसूण छान फ्राय झाल्यावर आपल्याला थोडंसं जिरं घालून घ्यायचं आहे आणि जिरं पण छान आपल्याला फ्राय करून घ्यायचे फोडणीमध्ये. आणि जिरं तडतडल्यावर मग आपल्याला मसाले घालायचे. तर इथे आता छान आपण असं चमच्याने मिक्स करून घेणार आहोत. आता आपलं जिरं पण छान झालेलं आहे आणि लसूण पण छान भाजला गेला आहे. तर आता इथे मी लाल चटणी घेतली एक चमचा. लाल चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त. आणि इथे थोडंसं मी हळद घेतलेली आहे, ते पण आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. आता आपलं फोडणी तयार आहे. तर आता आपण ही जी भिजलेली डाळ आहे ना मठाची, मठाच्या डाळच्या ऐवजी तुम्ही चण्याची डाळ किंवा मुगाची डाळ पण घेऊ शकता मित्रमैत्रिणींनो. तर ती फक्त आधी आपल्याला भिजून घ्यायची आहे. तर आता इथे आपण मठाची डाळ घेतलेली आहे, आपण आता ती छान फोडणीमध्ये घालून घेणार आहोत. आणि आता थोडंसं आपल्याला बघू शकता यात मी सर्व घालून घेतलेली मटाची डाळ. आणि आता हे आपले जे दोडके धुवून ठेवलेले स्वच्छ कट करून, तर ते पण आपण त्याच्यामध्ये घालून घेतोय आणि छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही मित्रमैत्रिणींनो, आता आपल्याला छानपैकी असं मिक्स झाल्यावर त्याची छान वाफ काढून घ्यायची. त्याच्या आधी आपल्याला थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तो मसाला छान लागेल सर्व भाजीला. बघू शकता तुम्ही. आता इथे आपल्याला थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला थोडंसं हिंग घालायचं आहे. तर इथे आता आपण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण घालू शकता याच्यामध्ये. तर आता इथे आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत मित्रमैत्रिणींनो, बघू शकता. आणि आता थोडंसं हिंग घालून घेते मी याच्यामध्ये. हिंग तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी काही हरकत नाही. तर आता इथे आपण गॅस थोडा कमी करून घेतलेला आहे आणि झाकून दिलं. इथे आपल्याला पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. आणि इथे मी थोडंसं कोमट पाणी करून घेतलं एक ग्लास, आणि ते आता आपण भाजीमध्ये घालून घेणार आहोत. म्हणजे त्याच्याने आपली डाळ पण छान शिजते आणि दोडके पण छान शिजतात. तर आता इथे आपल्याला पाच ते दहा मिनटं छान उकळून घ्यायची. चमच्याने मिक्स करून घेतले मी. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीर नक्कीच घाला. आता इथे आपल्याला थोडंसं झाकून घ्यायचं आहे कढई दहा मिनटं. बघू शकता आपली मठ आणि दोडक्याची भाजी किती सुंदर झालेली आहे. तर मित्रमैत्रिणींनो, एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आपल्याला अगदी दहा मिनटात होणारी भाजी आणि ही तुम्ही भाजी भाकरबरोबर किंवा भाताबरोबर किंवा पोळीबरोबर पण खाऊ शकता. तर अगदी साधी सोपी अशी झटपट होणारी भाजी आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. आणि व्हिडिओ पूर्ण पहा स्किप न करता. आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर एकदा नक्की ट्राय करून बघा.